बॅकवर्ड क्लासेस एम्प्लॉईज फेडरेशन म्हणजेच I B safe यांचं आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत आहेत सुनील भाऊ निरभवणे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय ते आंदोलन का करतायत आणि आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावरती नेमकी का आली. सुनील भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम. आपल्यावरती आंदोलन करण्याची नेमकी पाळी का आली आणि आपल्या नेमक्या कोणत्या मागण्या आहेत त्या शासनासमोर मांडूनही त्यांना मान्यता मिळत नाहीत?
धन्यवाद मराठेजी. आणि आपण मला वाटतं साक्षीदार आहात. गेल्या आठ वर्षापासून म्हणजे दोन हजार सतराला पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला उच्च न्यायालयाचा निर्णय आला त्या अनुषंगाने आम्ही I B सेफची स्थापना केली आणि या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आपण कित्येक बातम्या आमच्या केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती आहे. पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भात अजितदादांनी उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असताना एक जो जी आर काढलेला आहे त्याच्यामुळे पदोन्नतीतलं आरक्षण सध्या थांबलेलं आहे.
सात मे दोन हजार एकवीस.
सात मे दोन हजार एकवीसला जो जी आर काढला त्याच्यामुळे एस सी एस टी व्हीजेएनटीचं पदोन्नतीतलं आरक्षण थांबलेलं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला कल्पना आहे, या आझाद मैदानामध्ये फेलोशिपच्या संदर्भातली मुलं जवळजवळ पन्नास दिवसापेक्षा जास्त काळ आंदोलन करत होती, त्याच्यानंतर त्यांची फेलोशिप मंजूर झाली. आज फेलोशिप, स्कॉलरशिप, फ्रीशिप, परदेशी शिक्षणाच्यासाठी जी स्कॉलरशिप, सगळ्या योजना ठप्प आहेत. याचं कारण असं आहे, आम्ही या संदर्भामध्ये खोल माहिती घेतल्यानंतर आमच्याकडे जी माहिती मिळेल ती अशी आहे की सत्तरच्या दशकात अनुसूचित जातीच्यावर भरपूर प्रमाणात अन्याय झाले आणि त्या अन्याय अत्याचाराच्या अनुषंगाने राज्य सरकारने दखल घेतली. तत्कालीन विधिमंडळ विधान परिषदेचे सभापती अध्यक्ष सन्माननीय वि स पागे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती झाली. या समितीने अहवाल दिला. या समितीच्या अहवालानंतर तो अहवाल पंच्याहत्तरला राज्य विधिमंडळापुढे मांडला गेला. शहात्तरला त्याच्यावर दोन्ही सभागृहात चर्चा झाली आणि एकवीस जून एकोणऐंशीला जी आर निघाला. जी आर काय निघाला? राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जातीच्या विकासासाठी, प्रगतीसाठी पंधरा टक्के वाटा अर्थसंकल्पातला द्यावा असा निर्णय झाला. मात्र गेले पंचेचाळीस वर्ष आपण पाहतोय, मागच्या वेळेला चंद्रकांत हंडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री होते आणि अजितदादाच अर्थमंत्री होते. अजितदादाचा नेमकं धोरण कळत नाहीये. त्याही वेळेला चंद्रकांत हंडोरेची ही ओळख ओरड होती की माझ्या खात्याचा निधी हा पळवला जातोय. आताही सध्याचे जे सामाजिक न्यायमंत्री आहेत शिरसाट साहेब, त्यांचंही म्हणणं आहे की माझ्या खात्याचा निधी लाडकी बहीण योजना किंवा वेगवेगळ्या योजनांच्यासाठी पळवला जातो. आमचं म्हणणं आहे की कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणामध्ये हा कायदा झालेला आहे. अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे, जो अर्थसंकल्पातला निधी आहे, तो इतर कुठल्याही खात्याला वळू नये. तो जर पुरेसा निधी पंधरा टक्क्याचा निधी जी आर प्रमाणे जर अनुसूचित जातीच्यासाठी दिला तर ह्या ज्या स्कॉलरशिप, ह्या ज्या फ्रीशिप आहे, ह्या ज्या परदेशी शिक्षणाचा विषय आहे, फेलोशिपचा विषय आहे, पी जे पी एच डीचा, ह्या विद्यार्थ्यांना हा निधी उपलब्ध करून देता येईल, त्यांची प्रगती करता येईल. वेगवेगळ्या ज्या लघु उद्योग, उद्योग धंद्यांच्यासाठी ज्या योजना आहेत सामाजिक न्याय खात्याच्या, त्या पुऱ्या करता येईल. परंतु सरकारचं धोरण नेमकं काय आहे की अनुसूचित जातीचा निधी पळवायचा. तर आमचं आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आमचं हे निवेदन आहे सरकारला, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला सामाजिक न्याय खात्याचे मंत्री होते, त्यांना सामाजिक न्याय खात्याच्या वेगवेगळ्या जे निधी योजना आहेत त्याच्याबद्दलची चांगली माहिती आहे. आमची त्यांना विनंती आहे की सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे, अर्थसंकल्पातला पंधरा टक्केचा वाटा विसे पागे समितीच्या शिफारशीनुसार एकवीस जून एकोणऐंशी साली झालेल्या जी आरनुसार तो आम्हाला द्यावा आणि आमच्या योजना पूर्ववत सुरू कराव्यात. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या विकासासाठी त्याचा कसा उपयोग करता येईल हा याच्यातून राज्य सरकारने प्रयत्न करावा, अशी आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे. धन्यवाद. जय भीम.
राज्य सरकारला विनंती केली जाते आहे, अधिवेशनाच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर कदाचित पुन्हा यांना आझाद मैदान येथे आंदोलनासाठी उपस्थित राहावं लागेल. आपल्यासोबत दुसरे आंदोलनापैकी एस के भंडारे सरचिटणीस आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय नेमका काय प्रकार आहे.
अ, धन्यवाद. आज अ, आझाद मैदानमध्ये पंधरा जुलै हिवाळी जे पावसाळी अधिवेशन आहे त्या अधिवेशनावर आम्ही आंदोलन करत आहोत. मागच्या दोन हजार तेवीसला सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या दिवशी दोन हजार तेवीसला आम्ही बावीस मागण्या घेऊन आंदोलन केलं आणि ते आंदोलन फक्त मंत्रालयावरच नाही तर पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय केलं. त्याच्यानंतर आम्ही असं अपेक्षित केलं होतं की याच्यावर काहीतरी तोडगा निघेल, काहीतरी मिटिंग घेतील, पण कोणत्याही प्रकारचं मिटिंग दोन हजार तेवीसपासून ते आज पंचवीसपर्यंत झालेलं नाही. आज त्याची आठवण करून देण्यासाठी म्हणून आज आम्ही पुन्हा या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे धरणे आंदोलन प्राथमिक स्वरूपात होतं, कारण का की सरकारला काय वाटतंय काय नाही. तर आज आपण बघताय की सरकारमध्ये जे पदोन्नती आरक्षण जे संविधानानं दिले गेलेलं आहे ते सुद्धा टर्न डाऊन केलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं बावीस अठ्ठावीस जानेवारी दोन हजार बावीस साली निर्णय दिला आहे की बाबा त्यातले तीन पॅरामीटर्स तपासून बघा आणि द्या, तसं क्वांटिफाईड डाटा तपासून द्या. सरकार सरकारनं दिलेला आहे, तर तो त्या जो जी आर जो पंचवीस मे दोन हजार चारचा जो जी आर दुरुस्त करणं आवश्यक होता तो दुरुस्त न करता सात मे दोन हजार एकवीसला वेगळा जी आर काढला आणि सरसकट लोकांना पदोन्नती देण्याचं काम केलं ॲडहॉक बेसिसवर. आमचे दोन हजार सतरापासून जे प्रलंबित लोक आहेत ज्यांना पदोन्नती मिळणं गरजेचं होतं, ॲडहॉक का होईना पण तो सगळे रिटायर होऊन गेले माणसं. आता संविधानाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना जे फायदे मिळालेत ते फायदे, मग ते विद्यार्थ्यांचे फायदे असतील, शैक्षणिक सवलती असतील, परदेशी शिक्षण असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघितलं तर खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्याच बघितलं तर आज बौद्धांची धरोहर जे महाबोधी महाविहार जे बुद्धगयामध्ये आहे, जिथे भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं, ज्ञान प्राप्त झालं, ते बौद्धांच्या ताब्यात असायच्या ऐवजी त्यात एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान निर्माण व्हायच्या अगोदरचा कायदा तो अजूनही लागू आहे की त्याच्यामध्ये नऊ सदस्य आहेत, नऊपैकी पाच सदस्य हिंदू आहेत आणि चार सदस्य बौद्ध आहेत. त्यामुळं आमची अशी मागणी होती सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून ना नागार्जुन सुरेश ससाई यांच्या काळापासून हे सगळ्या गोष्टी चालू आहेत, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर निर्णय नाही. सुप्रीम कोर्टामध्ये केस पण दाखल झालेली आहे ती सत्तावीस एकोणतीस जुलैला त्याचा निर्णय आहे. परंतु ह्या सगळ्या बाबतीत बघितलं तर सरकार हे जे संविधानिक अधिकार प्राप्त दिलेले जे गोरगरीब S C S T O B C आहेत यांच्या अधिकाराला धक्का लावून आपलं स्वतः मालिक मालकी हा स्वतःकडे असल्यासारखं चाललं आहे आणि संविधानाचं मोडतोड चालू आहे, तर ती होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि या सगळ्या गोष्टीवर एक चोवीस मागण्या आम्ही केल्यात, त्याच्यावर एक बैठक व्हावी, मॅरेथॉन बैठक व्हावी, त्यात ज्या ज्या गोष्टी आहेत आणि ज्या न्याय गोष्टी आहेत ते आम्हाला देण्यात यावा असं आमची विनंती आहे. त्याच्यासाठी लक्ष वेधण्यासाठी आजचं धरणे आंदोलन आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आहे हे यातून स्पष्ट होतंय. यांच्या या मागण्या मान्य होतात की तशाच भिजत घोंगड्या पडून राहतात ते येणाऱ्या काही काळात कळेलच. आझाद मैदान येथून सलीम खतीब सह दिनेश मराठे, मुंबई.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब.